नमस्कार ताई, तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज बघा मला भेटायला कोण आलं,
नमस्कार, वैशाली जाधव आहे मी.
हा, तर ह्या ताई जालन्याच्या आहे. आणि काम काय करता ताई तुम्ही?
घरकाम करते मी.
अच्छा, तर त्या घरकाम करतात. तर त्या रेग्युलर व्हिडिओ पाहतात आमच्या आणि त्यांना वाटलं आमच्याकडं बघून की यूट्यूब चॅनल चालू करावं.
हो.
तर हे त्यांचा मुलगा आहे, तर त्यांना घेऊन त्या आल्या आज.
मुलगा आहे
तर त्यांची अशी इच्छा आहे की आपण सगळ्यांनी, म्हणजे माझ्या सगळ्या बहिणींनी तुम्ही
जे आता आपले व्हिडिओ बघता त्यांनी
हा तर त्यांना सपोर्ट करावा बुवा, जसं की त्यांचे बी व्हिडिओ पहा. तर त्या गरीब आहे, घरकाम वगैरे करतात. त्याच्यानंतर त्यांचे
त्याच्यातून वेळ काढून त्या व्हिडिओ पण बनवता
हा मिस्टर काय करते ताई तुमचे?
वॉचमॅन की.
हा, तर वॉचमॅन की करतात ते. तर त्यांनी मला विचारलं की याच्यातून काही दोन पैसे वगैरे मिळकत आहे का तुम्हाला? तर मी सांगितलं त्यांना की आहे म्हणून. आणि मला दोन पैसे येते किंवा कोणाला बी दोन पैसे येते तेव्हाच कोणीतरी सोशल मीडियावर काम करतं ना.
करतात. बरोबर.
तर त्यांची बी परिस्थिती गरिबीची आहे, तर त्यांनाही मदत होऊ शकते. तर माझी अशी इच्छा आहे की वर टायटलमध्ये मी त्यांचं जे I D तो मेन्शन करतो आहे, त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर त्यांच्या चॅनलवर जासान आणि मग त्यांचे व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. आता मी त्यांना सांगितलं की बुवा व्हिडिओ कसे असावे, थोडे चांगले बनवले पाहिजे, बोरिंग होणार नाही, बरोबर आहे की नाही? करमणूक बी झाली पाहिजे आणि बोरिंग नाही झालं पाहिजे. आणि व्हिडिओ थोडा मोठा बनवा. त्यांनी आता नवीन चालू केलं ना, तर मग ते मॉनिटाईज व्हायसाठी क्रायटेरिया वगैरे राहतो. तर असं आहे. मग बाकी अजून तुम्ही सांगा की आम्हाला सपोर्ट करा म्हणून.
हो, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
हां, सांगा सांगा.
आमच्या आईसारख्याच बोलते बघा त्या.
गुतत गुतत म्हणजे मला जास्त एवढं फास्ट बोलता पण येत नाही ना अजून, आता चालू केलंय.
लाजायचं नाही आणि घाबरायचं बी नाही, बरोबर आहे का नाही?
ते घाबरल्यासारखंच होतं पा पहिलं.
आई सोनू पप्पा, आपण नवीन नवीन म्हणजे नवीन सुरुवात केली ना तर त्या जसं बोलतं तसंच हो, घाबरल्यासारखं होतंच कॅमेरा समोर बोलायचं.
हा, तर थोडंसं मला असं,
माघारी किती बोलतं माणूस, पण समोर कॅमेरा आले की घाबरल्यासारखंच होतं.
हा, घाबरल्यासारखंच होतं पा ते मला थोडं.
नाही, आणि सोपं नाही बरं का तेवढं.
हा
चार लोक चांगलं बी बोलतील आपल्या बाबतीत, चार वाईट पण बोलणार.
वाईट पण बोलतील. तुम्ही चालू केलं, उद्या तुम्हाला दोन पैसे पण यायला लागले तर बरेच लोक तुम्हाला नाव बी ठेवतील, तेव्हा बंद नाही करायचं.
हा हा ना, नाही बंद नाही
हा, परत
आता नाही आणि नंतरही नाही.
करायचं, नाही करायचं.
एक व्हिडिओ काढणं ते बी काही सोपी गोष्ट नाही राहत.
हो
काढताना बी मेहनतच लागते, नंतर त्याला एडिटिंग, अपलोडिंग याच्यासाठी बी वेळ, मेहनत खर्च होते.
बरोबर आहे.
फुकट या जगात काहीच मिळत नाही, बरोबर आहे का नाही?
हो.
पण जे बी काम करतो आपण ते पूर्ण
ते मन लावू.
मग
पूर्ण मन लावून आणि त्याच्यात आपली मेहनत दिसली पाहिजे, तेव्हा त्याला कोणीतरी सपोर्ट करेन. आता मी सांगितलं सगळ्यांना की करा बुवा सपोर्ट, पण ते पाहतील एकदा दोनदा, बरोबर आहे, पण मग त्या
हा.
त्यांनाही तुमचे व्हिडिओ आवडले पाहिजे, तसे तुम्ही बनवा.
त्यांना आवडायला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही?
हो. हा.
आम्ही कधीच कोणाला म्हणत नाही की सबस्क्राईब करा, लाईक करा, प पण पण आमचं आम्हाला मनातून वाटतं करावं सगळ्यांनी,
कोणत्याच व्हिडिओमध्ये नाही.
हा.
बरोबर आहे. पण समजा व्हिडिओला व्ह्यूज नाही आले तर असं वाटतं की आपण व्हिडिओ चांगला नाही बनवला,
बरोबर आहे.
हा.
बरोबर आहे की नाही? त्याचे जबाबदार आपणच आहे ना.
हा.
तर असं आहे, सगळ्यांनी जशी जशा तुम्ही माझ्या बहिणी तशी हिताई पण माझी बहीण आहे आणि त्यांची बी परिस्थिती गरिबीचीच आहे. तर तुम्ही जर त्यांना सपोर्ट केला,
तर त्यांनाही दोन पैशाचा आधार होईल.
हा वेळ लागेल बरं का. आता आतापासून तुमचे व्हिडिओ बघितले सगळ्यांनी तर एक सहा महिन्यानंतर तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल आणि तिथून पुढं दोन पैसे मिळू शकते.
हा ना, हा ना. हा.
सहा महिने तर तुम्हाला मेहनतच करायची.
करायची.
बरोबर आहे.
आज व्हिडिओ टाकला आणि लगे पुढच्या महिन्यात पगार असं बी काही नसतं, बरोबर आहे की नाही?
नाही नाही. हो ना.
आम्हाला तर एक वर्षाने आली होती.
हा एक वर्षाने आली
एक वर्षानं आले.
हो
आम्हाला.
हो.
बघितला आम्ही तुमचा तो व्हिडिओ.
हो.
हा एक वर्षाने.
बघितला होता.
यूट्यूबला लवकर व्हायरल होत नाही, चांगलं बी कंटेंट असतो तुमचं किंवा कसं बी असलं तरी वेळ लागतो त्याला.
हा. लागतो.
तर असं आहे. स्वामिनी झोपलेली आहे बघा, आज मस्त दिवसा झोप घेऊन घेऊन राहिली आहे ना ग.
आज जागणार आहे ती संध्याकाळी.
तुम्हाला जागवते.
<laughs> नाही, परेशान नाही करत म्हणा, पण मग ती पण रात्रभर दिवसभर कशी झोपन.
नाही का? हो ना.
आमचं पाठीमागं प्लंबिंगचं काम चालू आहे, माझं तिकडं पूर्ण वेळ खर्च झाला आणि आता वाजले संध्याकाळचे साडेचार आहे ना,
साडेचार झाले का?
पाच वाजेल, पाच.
पाच वाजले आणि आता डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, तिकडं चाललो आम्ही. तर आज थोडक्यात ब्लॉग घेऊ आहे ना. तर चला मग, धन्यवाद, बाय. धन्यवाद ताई, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
तर धन्यवाद, धन्यवाद.